Navi Mumbai महापालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी सीबीडी बेलापूर सेक्टर बारा येथील धरणा तलाव व पंप हाऊसची सविस्तर पाहणी केली. सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या जोरदार पावसामुळे व उधाण भरतीमुळे सखल भागात साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. याच पार्श्वभूमीवर आयुक्तांनी तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश दिले होते, ज्याची अंमलबजावणी कशी झाली याची पाहणी त्यांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन केली. तलाव परिसरात अतिरिक्त पाणी उपसण्यासाठी पंप बसवण्यात आले असून जनरेटरची पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच नवीन पंप हाऊसच्या कामालाही गती देण्यात आलेली आहे. या सर्व कामाची आयुक्तांनी प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी शहर अभियंता शिरीष अरदवाड, अतिरिक्त शहर अभियंता अरविंद शिंदे, परिमंडळ एकचे उपायुक्त सोमनाथ पोटरे, कार्यकारी अभियंते वाकचोडे व वसंत पडघन, तसेच बेलापूर विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर अमोल पालवे उपस्थित होते. बेलापूर भागातून चार ठिकाणाहून पाण्याचे प्रवाह या तलावात येतात. त्यामुळे धरणा तलावाच्या आजूबाजूचा परिसर समतल करून त्याची साठवण क्षमता वाढवण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले. फ्लॉप गेट लावलेल्या भिंतीजवळील पाईपच्या आउटलेट जवळ साचणारा गाळ वेळोवेळी काढण्याचे आदेशही त्यांनी दिले, जेणेकरून पाण्याचा प्रवाह सुरळीत राहील. महापालिकेच्या अभियांत्रिकी विभागामार्फत या उपाययोजना वेळेवर पूर्ण केल्या जात असल्याबद्दल समाधान व्यक्त करत भविष्यात अशा प्रकारची पूर परिस्थिती उद्भवू नये यासाठी उपाययोजना अधिक प्रभावीपणे राबवाव्यात असे निर्देश आयुक्त डॉक्टर कैलास यांनी यावेळी दिलेत. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.